नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपल्या आरबीएन न्यूज मराठीमध्ये सहर्ष स्वागत. श्री रामराव विद्या मंदिर प्राथमिक शाळा जतचा विविध कला गुणदर्शनाचा कार्यक्रम उत्साहात संपन्न. मराठा मंदिर मुंबईचे श्री रामराव विद्या मंदिर प्राथमिक शाळा जत, जिल्हा सांगली, दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी आणि त्यांना त्यांच्या सादरीकरणातून साकार होण्यासाठी स्नेहसंमेलनाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटन माननीय श्री ॲडव्होकेट प्रभाकर भाऊ जाधव यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी गटशिक्षणाधिकारी पंचायत समिती जतचे माननीय श्री अन्सार शेख साहेब, विस्तार अधिकारी पंचायत समिती जतचे माननीय श्री गवारे साहेब, श्री शहाजीराव भोसले सर, श्री रामचंद्र शितोळे सर, श्रीमती गायकवाड मॅडम, गटप्रमुख अचकनाळी केंद्र माननीय श्री वळवी साहेब, गटप्रमुख जत कन्या माननीय श्री संभाजी कोडक सर, मुख्याध्यापक एस आर व्ही एम माध्यमिकचे माननीय श्री बनसोडे सर, उपमुख्याध्यापक एस आर व्ही एम जतचे माननीय श्री भुसनूर सर, पर्यवेक्षक श्री करे सर, मुख्याध्यापक श्री रामराव विद्या मंदिर प्राथमिक शाळा जतचे माननीय श्री पाठक पी पी सर, सौ साळे V K madam, Shri Koli R T sir, Shri Karande D M sir, मुख्याध्यापिका पूर्व प्राथमिक विभाग सौ शिंदे S M madam, Shrimati Shikhare madam, Shrimati Kate madam, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वर्ग आदी मान्यवर उपस्थित होते. आरबीएन न्यूज मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.